बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील कर्मवीर आमा पाटील विद्यालयात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या धुळे जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा प्रेरणा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात जिल्ह्यातील सर्व शाखांमधील जवळपास 50 कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र अनिसच्या पिंपळनेर शाखेने या मेळाव्याचे संयोजन केले होते. या मेळाव्यात महाराष्ट्र अनिसचे राज्य प्रधान सचिव विनायक सावळे, निधी व्यवस्थापन विभागाचे राज्य कार्यवाह प्राध्यापक परेश शहा, जिल्हा उपाध्यक्ष सुरेंद्र दादा मराठे व डॉक्टर शरद वाणी, जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक भूषण पाटील, जिल्हा प्रधान सचिव नवल ठाकरे आणि प्राध्यापक संदीप गिरासे, सुरेश पारख यांच्यासह जिल्ह्यातील सर्व शाखांचे कार्याध्यक्ष, प्रधान सचिव व कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्ह्यातील धुळे, निमगुळ, सामोडे, पिंपळनेर, शिंदखेडा, वाघाडी, साक्री, कासारे, दहिवेल या शाखांचे मिळून 50 कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. मेळाव्याची सुरुवात प्राध्यापक रणजित शिंदे, विनायक सावळे आणि प्राध्यापक संदीप गिरासे यांनी मानवता जपा या गीताच्या सादरीकरणाने केली. उद्घाटन सत्रात प्राध्यापक भूषण पाटील यांनी प्रास्ताविकात मेळाव्याचा उद्देश व दिवसभराच्या कामकाजाची रूपरेषा सांगितली. पिंपळनेर शाखेच्या वतीने मराठे आप्पा यांनी उपस्थितांचे स्वागत करून पिंपळनेर शाखेची स्थापना डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या उपस्थितीत झाल्याची आठवण करून दिली. त्यानंतर विनायक सावळे यांनी शहादा येथील विस्तारित राज्य कार्यकारिणीचा सविस्तर वृत्तांत सादर केला. या मेळाव्यात जिल्ह्यातील सर्व शाखांच्या कामांचा आढावा घेण्यात आला. दुपारच्या सत्रात येत्या 3 महिन्यात कामकाजाचे शाखानिहाय नियोजन करण्यात आले. यात प्रामुख्याने पुढील 2 महिन्यात करावयाच्या शाखा भेटीचे नियोजन करण्यात आले. लैंगिकता प्रबोधन सप्ताह, सर्प विज्ञान सप्ताह, 9 ऑगस्ट स्थापना दिवस, 20 ऑगस्ट शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचा बलिदान दिवस, वैज्ञानिक जाणीवा प्रकल्प अंतर्गत शिक्षकांचे प्रशिक्षण, स्वयं अध्ययन परीक्षा, पर्यावरणपूरक गणेशोत्सव तसेच वार्षिक विशेषांकासाठी जाहिराती देणाऱ्या संकलन यांचे नियोजन करण्यात आले. तसेच समितीचे मुखपत्र असलेल्या अंधश्रद्धा निर्मूलन पत्रिकेचे वर्गणीदार वाढवण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. या मेळाव्यात साक्री शाखेचे ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर दिलीप लोखंडे यांच्या लोकसंवाद संत कबीर या पुस्तकाच्या हिंदी आवृत्तीचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या साथींचा सन्मान करण्यात आला. चळवळीचे पाठीराखे ज्येष्ठ कलावंत निळूभाऊ फुले यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आले. हा मेळावा यशस्वी होण्यासाठी पिंपळनेर शाखेचे AB Marathe, VN Jire Patil आदींनी परिश्रम घेतले. हम होंगे कामयाब गीताने या मेळाव्याची सांगता करण्यात आली.
अशा मोजक्या एक शाखा असतील आणि त्या शाखांमध्ये आमची शाखा होती आणि ते उद्घाटन याच शाळेमध्ये, याच प्रांगणामध्ये झालं आणि तेव्हापासून आमची ही शाखा कार्यरत आहे, चांगल्या पद्धतीने काम करते आहे. आणि आता शेवाळे सरांनी जी काही अंधश्रद्धा आहे ती अंधश्रद्धा कशी थांबली पाहिजे या दृष्टिकोनातून सर्वदूर चर्चा होत होती. आज हा मेळावा या गोष्ट म्हणजे आमच्या या स्थानिक संघटनेच्या दृष्टिकोनातून अभिमानाची आहे, कारण आमच्यासारख्या या छोट्याशा गावामध्ये असा हा मेळावा घेणं आमच्या दृष्टिकोनातून खरोखर अभिमानाची बाब आहे. आणि या मेळाव्यातून आमच्या या कार्यकर्त्यांना काहीतरी मिळावं या अपेक्षेनेच खऱ्या अर्थाने हा मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या शाखेला आपण सर्वजण या ठिकाणी या शाखेच्या वतीने.
आम्ही नेहमी असे उपक्रम राबवत असतो. कमीत कमी ते विचार लोकांपर्यंत पोहोचतील हा माझा उद्देश असतो. आणि मी व्यवसाय सांभाळून सगळे कामं करत असतो. काय वेळ जास्त लागत नाही, अर्धा तास वेळ काढतो आणि त्या ठिकाणी लोकांना सुद्धा दरवर्षाचे अहवाल हे सगळं आता 2023-18 पासून असे अहवाल दरवर्षी मी करत असतो. ते अहवाल डेट वाईज पोस्टरद्वारे ते सगळे बॅनर्स वगैरे लावलेले, त्यानंतर प्रतिक्रिया सुद्धा घेतो लोकांच्या आणि अशा रीतीने सांगत असतो. किंवा बऱ्याच वेळेला मोठे मोठे अधिकारी येत असतात, त्यांना सुद्धा दाखवत असतो, त्यांचे आपले विचार काय बा त्यांचे सुद्धा अनुभव घेतो. मागे कलेक्टर साहेबांना सुद्धा ते आपले जादूटोणा विरोधी कायदा, सामाजिक बहिष्कार विरोधी कायद्याबद्दल आल्यानंतर स्वागत पुस्तक म्हणून, किंवा आपले SP साहेब सुद्धा मी 4-5 वेळा आम्ही भेटलो, रणजित शिंदे सर आम्ही सुद्धा बऱ्याच वेळेला आम्ही ऑनलाईन मिटिंग घ्यायला सुद्धा सांगितलं होतं. आणि अशा रीतीने धुळ्याला जसं वेळ मिळाले मला त्या ठिकाणी मी कार्यक्रम, मी माझ्याकडे सगळे बॅनर आहेत व्यसनविरोधी अभियानचे.
सर, जसे आपल्याला अजून अंधश्रद्धा घेऊन पत्रिकेचे पुरस्कार आपण देतो, लक्षवेधी पुरस्कार, जे शाखा 1 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त निधी गोळा करतात त्या शाखांना लक्षवेधी पुरस्कार मिळतो. आणि जे कार्यकर्ते 100पेक्षा जास्त वर्गणीदार गोळा करतात, यावेळेस आपण 75 केलं होतं, 75पेक्षा जास्त वर्गणीदार गोळा करतात त्यांना शतकवीर पुरस्कार दिला जातो. एक पुरस्काराचा कार्यक्रम झाला, त्याला मेधाताई पाटील आलेले होते. त्या कार्यकर्त्यांना एकत्रितपणे त्यांची भेट झाली, त्यांचं एक चांगलं निवेदन झालं आणि काही अपेक्षा पण त्यांनी व्यक्त केल्या. तर एक चांगलं झालं ते कार्यक्रम.
नाव सांगा.
नाव सांगितलं तरी चालेल. हा.
नाव सांगा.
पूर्ण गोल येतो सर, पूर्ण मी घेतला ना तसा टोटल येतो.
घेतला घेतला.
परिचय केला.
परिचय
Shinde sir. 27 नाही, 27ची कोण करताय? 27ला भूषण सर आहे आणि शिंदे sir.
आणि
Shinde sir.
No लोक तुम्ही 27ला आहे.
नऊ. हा हा, 9 लोक.
सामोळे आणि रेल्वे शाखेला जायचं.
हो, ते तर लिहिलंय. 27 झालं.
एक मिनिट फक्त मला थोडं मध्ये बोलायचं. दोन्ही गोष्टी महत्वाच्या लक्षात घ्या. ज्या ठिकाणी शाखा भेटीला लोक जाणार आहेत ते पुरेसे आधी तुमच्याशी संपर्क करणारच आहेत, पण ज्या ठिकाणी येणार आहेत त्यांची काय जबाबदारी? तर आपल्या शाखेमध्ये जे क्रियाशील कार्यकर्ते आहेत किंवा काही ठिकाणी नवीन लोक आहेत, तर आपल्याला जी माणसं वाटतात की हे आपल्यासोबत येऊ शकतात, ते बोलतील, पण काय बोलायचं तर कोणाशी बोलायचं हे त्यांना नाही माहिती. तर त्यामुळे तुम्ही त्या लोकांची यादी करून ठेवली पाहिजे. आपल्याला मदतरूप होऊ शकतील, प्रत्यक्ष आपल्या शाखेमध्ये क्रियाशील होऊ शकतील, काम करायला आपल्याला मदत करतील आणि नियमित आपले सभासद होतील, असे ते आपल्याशी जोडले जातील. काही डॉक्टर असतील, शेवटी डॉक्टर पण वैद्यकीय व्यवसाय करतो तेव्हा तो अंधश्रद्धाच्या उपचारांपासून लोकांना प्रतिबंधित करतो. अशी व्यापक पद्धतीची माणसांची यादी आपल्या सोबत असते.
मध्ये म्हणा किंवा आपण शहरात गावात वावरताना असतं, तर दोन तीन लोकांनी हे केलं की तुम्ही प्रतिक्रिया दिली नाही म्हटले आणि सरनी आणि अनिशाचं नाव घेतलं असं त्या विधिमंडळ सदस्यांचं इनडायरेक्ट आपल्याकडे ओढा होता असं लोकांचं म्हणणं आहे.
ते त्याच्यात त्या कायमदेव मॅडमनी सांगितलं होतं की अंधश्रद्धा निर्मूलनाच्या नावाने, संविधानाच्या नावाने.
आपण तेवढं पण आपण प्रतिक्रियावादी नाही हे सगळ्यांना सांगायचं आहे. फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.